करायलाच नव्हतं पाहिजे. मी कशात नव्हते, माझा मुलगा पण कशात नव्हता. मोठ्यांची भांडण होती, मोठ्यांनी सोडवायची होती.
जसं तो मोडला ना तसंच फायरिंग केलं त्यावरती.
सर, माझा भाऊ कशातच नव्हता. आत्ता जसं की सोमनाथ गायकवाडच्या टोळीने त्यांचा जो निखिल आखाडे भाऊ गेला, त्यांचा बदला घेण्यासाठी त्यांनी आमच्या मामाला वनराज Andekar ला मारलं. तर त्याच्यामध्ये माझ्या आईवडिलांसकट माझ्या दोन्ही काकांची नावं आली. माझा निम्म जीव तिथेच खचला होता की माझे चार लोक गेली. त्यातून पण आम्ही उभं होतो वर्षभरात की ठीक आहे, असतील मोठ्यांची भांडणं ती त्यांच्याकडं, पण आता आपल्याला आपल्या कुटुंबासाठी उभं राहायचंय. एवढं सगळं करताना आम्ही आमचं करून खात होतो. अण्णांसंग आम्ही कधी वरमान उचलून बोललो पण नाही. त्यांना आम्ही आजपर्यंत रिस्पेक्टच दिलाय. तुम्ही विचारू शकता बाहेर. पण तरी पण त्यांनी माझ्या भावाचं असं केलं सर.